नमस्कार, आपण नाशिकमध्ये आहोत. नाशिकमध्ये नाशिक शहरातील आडगाव या गावामध्ये आलो आहोत. आडगाव येथील शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आताच अर्थसंकल्प अधिवेशन झालं. अर्थसंकल्प अधिवेशन कालच संपलेलं आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतकऱ्यांना काय भेटलं हे शेतकऱ्यांच्याच मुखातून आपण जाणून घेऊयात. शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत. अं, काय नाव तुमचं?
सदाशिव किसनराव मावदे, राहणार आडगाव, मुक्काम.
अं, काय सांगाल, अधिवेशनात अर्थसंकल्पीय अधिवेशन नुकतंच पार पडलं आहे, तुम्हाला काय भेटलं?
तर सरकारनं अगोदरच कर्ज अ, कर्जमुक्त केलेलं होतं शेतकऱ्यांना. त्यामध्ये त्यांनी बजेटमध्ये त्या कर्जाचा उल्लेखच नाही केला. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीचा तर त्या त्यामुळे शेतकरी खूप आता ते त्यांचा रागरोष वाढलेला आहे.
कर्जमाफीचं
अ, म- मतदानाच्या वेळेस त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं होतं कर्जमाफी करू, नेमक्या अ, ते आश्वासन पूर्ण झालं झालं नाही असं म्हणायचं का?
हो हो हो, आम्हाला त्याचं आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. आणि लोकांना, शेतकऱ्यांना काय वाटत होतं की या बजेटमध्ये ते आपलं आश्वासन पूर्ण करते, या उद्देशानं त्यांच्या शेत या दृष्टीने पाहत होते शेतकरी. पण दिली पाहिजे होती, पाहिजे दिलीच नाही त्यांनी.
कर्जमाफी दिली पाहिजे का?
सरसकट कर्जमाफी दिली पाहिजे.
सरसकट कर्जमाफीची त्यांची योजना होती, ती त्यांनी दाखवून दिली नाही आतापर्यंत.
अ, बाकी अर्थसंकल्पात तुम्हाला अजून काय फायदा झाला?
अर्थसंकल्पात फायदा तर काही नाही, आपल्या शेतकऱ्यांसाठी तर काही नाही होती, काही तो तडजोड केलेली नाही सरकारनं. तर कर्जात कर्जमाफीच ही महत्वाची भाग होत्या शेतकऱ्यांची.
अ, आपल्यासोबत दुसरे शेतकरी आहेत. नाव काय तुमचं?
राजाराम शिंदे.
अ, काय सांगाल, अ, शेतीला अर्थसंकल्पीय अधिवेशनात काय भेटलं?
तसं काहीच भेटले नाही शेतीला. शेतीला सरकारनं पोरकं सोडून दिलं एकदम. शेतकऱ्यांसाठी असं कोणतंही घवघवीत असं काही नाहीये,
काहीच भेटलं नाही.
काहीच भेटले नाहीये.
अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये शेतीसाठी काय दिलं नाही, उद्योगांसाठी दिलं, परंतु शेतीला काय अपेक्षित होतं, काय दिलं पाहिजे होतं शेतीला?
कर्जमाफी तर पहिले पाहिजेच होती. आणि जे इलेक्ट्रिक बिल माफ केलंय मोटर मोटरांचं ते पण अजून कसं अं, मान्यता त्याला मिळालेली नाहीये. फक्त ती घोषणा केली गेली आहे.
अ, शेतकऱ्यांपर्यंत बिल पोहोचले आहे?
काही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले
आणि ते वसुली करण्याचा.
काही शेतकऱ्यांपर्यंत नाही पोहोचले.
पोहोचले नाही पोहोचले आणि ते वसूल अं, काही ठिकाणी करू पण राहिले.
खत आणि औषधांबाबत काय सांगाल?
हे खतं तर खूपच महाग झाले, त्यामुळे शेती परवडतच नाही आज. रासायनिक खतं अं, त्यांचे खूप रेट वाढून दिले, त्यामुळं त्याचा स- संतुलन कुठंच येत नाही शेतीचं. शेती एकदम तोट्यात चालली सध्या. सरकार त्याच्यावर अजिबात लक्ष नाहीये.
कर्जमाफीबाबत विरोधकांनी मुद्दा उपस्थित केला होता. कर्जमाफीबाबत आरबीआयशी चर्चा देखील चालू आहे असं सांगण्यात आलं अधिवेशनात, त्याबाबत काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्याबद्दल आपल्याला काही माहिती नाही एवढी.
कर्जमाफी झाली पाहिजे.
झाली पाहिजे, शंभर टक्के झाली पाहिजे.
अ, काय सांगाल, शेतीला हमी भाव मिळाला पाहिजे का?
राजूभाऊ शिंदे आणि सदाशिव माळोदे बोले याच्या यांना मी सहमत आहे बुवा, असं बाकी काही नाही.
अ, आपल्यासोबत अ, दुसरे शेतकरी आहेत. काय नाव तुमचं?
नवनाथ टरले.
अ, काय सांगाल, तुम्ही युवा शेतकरी आहात, शेतीला अर्थसंकल्प या अधिवेशनात अ, कुठल्याही प्रकारचं काहीच भेटलं नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, तुम्हाला तेच वाटतं का?
शेतकऱ्यांसाठी जे करायचं होतं सरकारने ते केलं नाही. मेन म्हणजे आता त्यांनी सध्या वीस टक्के कांदा निर्यातीवरती जे शुल्क हटवलं त्याचा बी फायदा जास्त होणार नाही लोकांना. आता जे कांदा उत्पादन कांदा फायदा हो- होऊ शकत नाही एवढ्या लवकर, कारण आता जे लोकांचं शेतीचं उत्पादन कांद्याचं त्यामध्ये त्यांना जो खर्च झालेला आहे, खताचे भाव भाव जास्त आहे, त्यामध्ये तो खर्च निघणार नाही त्यांचा शेतकऱ्यांचा.
नेमका काय फायदा होणार का बरं फायदा का बरं होणार नाही? कांद्याला बाजारभाव वाढेल असं अ, भाकीत केलं जात आहे, तुम्हाला वाटतं का भाव वाढेल का?
हम्म.
वीस टक्के निर्यात शुल्क रद्द केलं.
आज आज आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्के कांद्याचं उत्पादन आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना तेवढे अं, पुरवित प- पैसा होईल याची गॅरंटी कमी. सरकारचं धोरण जर असं राहिलं तर होऊ शकत नाही, नाही होत.
होणार नाही. मग शेतीसाठी काय धोरण अर्थसंकल्प या अधिवेशनात पाहिजे होते तुम्हाला?
मेन म्हणजे लाईट बिल ही जबरदस्ती करू राहिले, सक्ती लाईट बिलाची. त्याच्यानंतर हे कर्ज
लाईट बिल माफ केलं असं सांगण्यात आलं होतं.
केलं पण मग ते अजून नाही झाले. सक्ती करता येते पूर्ण शंभर टक्के सक्ती करतात लाईट बिल.
शक्तीच करता लाईट वसुलीला.
हो, ल- वसुलीला.
मग ते झिरो बिल दिलं गेलं, ते भेटलं नाही का तुम्हाला?
नाही अजून नाही भेटलं नाही.
भेटलंच नाही. अं, झिरो बिल दिलं ते भेटलं नाही असं हे काय वाटतं तुम्हाला? झिरो बिल भेटलं नाही का?
तर शासनानं त्यांच्या अं, जे म- म्हणजे आश्वासन दिलं होतं का आम्ही माफ केलेले बिल, तर आजपर्यंत बिल त्यांनी वसूल केले नाही शासनानं. आपण ही सत्य गोष्ट आहे. पण जर याच्या पुढे जर त्यांनी वसूल जर सुरू केली तर शेतकरी हे अं, त्यांच्या बे- म्हणजे भरण्यास नाकारतील.
सक्तीने वसुली सुरू होईल.
हो.
आपण बघू शकतो अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतीला काही मिळाले नाही, परंतु शेतीचे जे झिरो बिल असेल, जसे लाईटचे बिल वसुली केली नाही पाहिजे, सक्तीची बिल वसुली झाली नाही पाहिजे, तसे शेतकऱ्यांना कर्जमाफी ही शंभर टक्के झालीच पाहिजे अशी देखील मागणी यावेळेस केलेली आहे. आश्वासन दिले सरकारने ते पूर्ण केले पाहिजे. कॅमेरा पर्सन गणेश सह अमोल जाधव, NavaRashtra, नाशिक.